थोडं उघडं करा, थोडं उघडं करा, खुलं करा.
प्रमाणे झालं. तुमच्या आणि कायद्याच्या दोघांच्या व्यवस्थित आपल्याला तडजोड करायची. आलं लक्षात? हा, समन्वयाने करू आपण. फक्त आता गर्दी कमी करा, सर्व गाड्या जाऊ द्या. हा, चल.
ब्रेकिंग न्यूज, गेवराई शेवगाव महामार्गावरती माजलगाव पुणे बसचा मोटरसायकल आणि बसचा भीषण अपघात. अपघातामध्ये मोटरसायकल स्वार फयाज जमीद खान, वय वर्ष 45, महारटाकळी, शिक्षक यांचा जागीच मृत्यू. सदर घटनेची माहिती चकलांबा पोलीस स्टेशनला कळताच चकलांबा पोलीस स्टेशनचे API Sandeep Patil घटनास्थळी दाखल.
आज चकलांबा फाटा येथे माजलगाव पुणे आणि आमच्या गावातले फयाज खान सर हे समोरासमोर धडक होऊन ते जागेवर गेलेले. एसटीवाला फास्ट असल्यामुळे ॲक्सिडेंट झालेला आहे आणि हे शिक्षक असल्यामुळे 8, 8:45 वाजता ही घटना घडलेली.
आज चकलांबा फाटा येथील सकाळी 6 वाजता जे आमचे मित्र खान सर, आम्ही क्रिकेट खेळायसाठी संघ जात होतो. आम्ही क्रिकेट खेळून खान फैयाज जमीत आम्ही क्रिकेट खेळून परत येते आल्यावर 9 वाजता आम्ही फाट्यावर बसलोय. चहा घेतला आणि चहा घेतला आणि ते म्हणले आमचा आता जातो मी घरी, ते म्हणून ते घरी चालले होते. ते त्यांचा एसटीवाल्याने त्यांना उडवलं इथं. अशी माहिती आम्ही आहे. मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस पाहिलं तर ते त्यावेळेस मृत्युमुख पडलेले होते.
गेवराई शेवगाव महामार्गावरती जी घटना घडलेली आहे, आपण काही ग्रामस्थाच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. कॅमेरामॅन संजू खोलेसह सुखदेव गायकवाड, MUW news, Gevrai, Beed.